पहिला मान त्यावेळेला 5 जोडप्यांना,
पाच नाही, चारच आले आहेत. त्याच्यातली पण
5 ते 4 आले आहेत.
त्याच्यातली एक बायको नाही एकाची.
वा, नाव.
इकडे बघ.
हा. काल आमच्या चाळीत होम हवन होता आणि त्या होम हवनानिमित्त आमच्या चाळीतल्या मुलांनी तो होमकुंड सजवला. काल वेशभूषा स्पर्धाही झाली. आमच्या यशवीने बुरगुंडा म्हणून वेशभूषा घेतली होती. काल होम हवन झाला, होम हवनाची पूजा झाली, त्यात जोडपी बसली होती. होम हवन हा काल त्रैवार्षिक होम हवन होता आणि हा त्रैवार्षिक होम हवन आमच्या पेरूचाळ 1 ते 6मध्ये शांती प्रस्थापित व्हावी, जी काही इडापीड आहे ती जाण्यासाठी हा होम हवन होता.
सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्य सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. समस्त या ठिकाणी जे समस्त देवता, गणपती देवता, त्याचप्रमाणे समस्त हनुमान देवता, त्याचप्रमाणे प्रत्येकाची कुलदेवता, ग्रामदेवता. तर त्याचप्रमाणे इथे जे काही राहणारे रहिवासी तसेच यजमान प्रकाश खांडेकर समस्त सहकुटुंब, तर त्याचप्रमाणे या ठिकाणी आज प्रत्येक राहणारे पेरूचाळ 1 ते 6 मध्यवर्ती, त्याचप्रमाणे इथे राहणारे सर्व भक्तगण रहिवासी, तर देवा आज तुमच्या चरणी नतमस्तक होऊन पान फुलाची पाकळी सर्व काही अर्पण केलेल्या मान्य करून घ्या. तरी पण काय चूक अपराध काही कमी जास्तपणा कोणाचं मान काढायचं राहिला असेल तरी पण क्षमा करा. केलेल्या सेवेवरती राजीव व्हा. प्रत्येकांच्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या सर्व परिपूर्ण करा. त्याचं ह्या भूमीचा, ह्या प्रत्येकाच्या या चाळीचा हा विकास हा लवकरात लवकर व्हावा, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु सर्व देवता, ग्रहमान देवता यांनी सर्वांनी त्यांच्या पाठीशी होऊन सर्वांचे एक विचार एक मत सर्व काही निर्णय होऊन तुमच्या आशीर्वादाने सर्व काही आनंदाने घडावं, हे एक कुटुंब होईल अशाप्रमाणे सर्व काही घडवून सर्व देवतांचे आशीर्वाद त्यांच्या सदैव पाठीशी ठेवा. त्याचप्रमाणे कोणाला नोकरी नाही, व्यवसाय नाही, तर त्याप्रमाणे नोकरी व्यवसाय जे काही तुमच्या आशीर्वादाने होईल हे सर्व त्यांना प्राप्त करून द्या. प्रवास करत असताना काही विघ्न येतात, ही सर्व विघ्न दूर करून प्रत्येकाला घरी येण्यापर्यंत त्यांचा प्रत्येकाचा सांभाळ करा. त्याचप्रमाणे जे कोणी शिक्षण घेत आहेत बाल गोपाळ यांना भरपूर ज्ञान प्राप्त होईल असा तुमचा दयालोभ ठेवा. प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही संकल्प आहेत, जे विचार आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये जे गारणं आहे, हे समर्था, हे देवा, ते तुम्ही पूर्णताच नेऊन सर्वांना चांगलं यश, संपदा, आयुष्य, आरोग्य सर्व काही त्यांना प्राप्त करून द्या. केलेली करताय ती सेवा मान्य करा आणि अशीच तुमची सेवा चाकरी करून घ्या. मनोरथ सफला संतो सुप्रसन्ना व्रता भवतु. स्वामी समर्थ महाराज की जय.
राम बसले रथात, धनुष्यबाण हातात आणि प्रकाशरावाचं नाव घेते पेरूचाळ 1 ते 6 मध्यवर्ती कमिटीच्या गोतात.
लालबागचा राजा बसलाय थाटात, हीच आपली शान. म्हात्र्यांची पोर झाली राण्यांची सून, हाच आपला अभिमान.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, माधवचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
परब पळतायत, परब नाव घ्या हो, परब पळू नका.
सासरे होते मायाळू, नणंद दीर हौशी, नारायणरावांचे नाव घेते होम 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 भवनच्या दिवशी.
पहिला मान त्यावेळेला 5 जोडप्यांना,
पाच नाही, चारच आले आहेत त्याच्यातले पण एक, त्याच्यातली एक बायको नाही ऐकायची.
5 चे 4 आले आहेत. आता भरवा घास एकमेकांना, भरवा भरवा,
लागला भरवला तोच काफी आहे सध्या.
आमरस भरवा, आमरस.
तोच फसवतो लोकांना, चालू केल्यानंतर नाही केलं सांगतो.
हा बस बस,
हॅलो, या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. जे मंडळी आहे.
तुम्ही भरवा. ओके.
सर्वांना विनंती आहे की आपण ताटामध्ये अन्न सुरुवात झालेली आहे.
कलाकार यांनी महाराष्ट्राची लोकधारा आयोजित केलेला आहे, तोही आपण बघण्यासाठी यायचा आहे.
हा आमचा पेरूची इथं बेत चालू आहे, सोबत चालता बोलता पण बसलेला आहे, चालू करतोय आणि आमरसपुरीने सुरुवात करतोय.
ज्या भाविकांना देणगी स्वरूपामध्ये देणगी द्यायची असेल तर आमचे कार्यकर्ते देणगी कक्षामध्ये बसलेले आहेत, आपण देणगी देऊ शकता.
पहिला आमरसपुरीचा घास. बघ, कट कर. तुला का पाहिजे आमरस?
उत्सव कमिटी,
यशवी आमरस घेऊ का? बघा.
उत्सव कमिटी
हा ते बघ, हिने दोन वाट्या, दोन वाट्या ना, तीन वाट्या.
आज दिनांक 25 होम हवन संपन्न झाला होता.
हे सर्व डान्स करून आले आहेत, डान्स करून आले.
त्यानिमित्त महाप्रसादाला सुरुवात पण झालेली आहे.
आता किती वाजता डान्स करायला गेलेला?
महाप्रसाद घेताना कृपया करून
हा 7. चालता बोलता स्वप्नील साळुंके यांनी भेट दिलेली आहे. स्वप्नील किती?
थोडाच द्या, थोडा द्या, जास्त नको.
बस.
बस.
येईल येईल.
भाजी आहे.
हा तर आपण सुरुवात करूया ना.
दोन दोन.
देणगी कक्षामध्ये बसलेले आपण देणगी देऊ शकता.
जेवण कसं आहे?
तसेच उद्या दिनांक शनिवार 26 तारीख
नमस्कार हिमांशू, नमस्कार. गणेश वाडपी, काय घेतलंयस? आणि तू काय भजी? हा, कसं जेवण?
ती उत्तम जेवण, खरंच खूप छान.
मग किती आमरस वाटी घेणार आहे?
सध्या तरी एकच चालू आहे.
सध्या एकच झालं.
होम हवन संपलं आहे. कृपया आपण.
मगाशी 5 जोडपे बसले होते संकेत, तू नव्हतास, ते एकमेकांना भरवलं होतं. आता तुम्हाला एकमेकांना भरवायचं आहे.
अच्छा दे ना. आमरस नाही आलाय रे.
हा कर.
आमरस आल्यावरती बरं होतं ना.
आणि फॅमिली समोर बसलेले आहे, फॅमिली सोबत. हा लागली सांगा. आणि पाककलेमध्ये पहिला नंबर यांचा आला होता, तुम्ही व्हिडिओ बघायला तर पहिला यांनी चांगले डिश बनवले, दरवर्षी नंबर घेतात, पहिला नंबर.
2च वर्ष झाले.
गेले 2 वर्ष
म्हणजे त्याची असे आहे की दरवर्षी येणार.
दरवर्षीच घेतात.
संध्याकाळी महाप्रसाद होता. त्या महाप्रसादावर सर्वांनी ताव मारला आणि सर्व एकजुटीने सगळा एकोप्याने सगळा हा पेरूचा 1 ते 6चा परिवार नांदत होता. आणि आज शनिवारी सत्यनारायणाची महापूजा होती. आज पूजा होती आणि यशवीचा वाढदिवस होता. यशवी इकडे ये, यशवीला सर्वांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या. आणि यशवीचा बड्डे आहे आणि आलेले आहेत सर्वजण यशवीच्या बड्डेला. यशवीचे मित्र मैत्रिणी सगळे आले आहेत. आणि यशवी हे बघ, यशवी तू आईस्क्रीम पण ठेवलंयस? हो, बाहेरून पूजा आहे, बाहेर पूजा आहे. यशवीचा ऑप्शन चालू आहे आपल्या भारतीय परंपरेनुसार. हा बोला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yashvi, happy birthday to you. हे बघा कॅडबरी गिफ्ट आणि कॅडबरी पण आल्या आहेत. आणि या यशवीच्या कॅडबरी माझ्या आहेत फक्त, ह्या कॅडबरी सेलच्या माझ्या आहेत, यशवीच्या कॅडबरी माझ्या आहेत. ह्या
मला माझ्या दीदीने दिलं.
कोणी हिने दिलं? वा. त्यांची महापूजा होती, कराओके स्पर्धाही झाली आणि जे विविध स्पर्धा आल्या होत्या त्यांना पारितोषिके देण्यात आले.
भावपूर्ण.
बक्षीस वाटणं सुरू आले आहे.
ब्राह्मणी सागर पांचाळ स्पर्धकाला भेट देऊन त्याचा सन्मान करायचा आहे. प्रथम क्रमांक श्रेयांश संतोष मालक, द्वितीय क्रमांक प्रिया महेंद्र हळदणकर, विदिशा कदम, सोनल तेली.
श्रिया खामकर, विभावरी राणे, निमिषा जाधव, अनुषा परब, मनीषा कदम, ईश्वरी जाधव. सर्वांनी तिथे व्यासपीठावर येते आपलं बक्षीस घेण्यासाठी.
महिला क्रिकेट स्पर्धा विजेते.
त्यांनी नावं घेतले आहेत पाककलेचे.
पाककलेचे सर्व सहभागी होते, त्या सर्वांना गिफ्ट दिलेलं आहे. हे मयूर, ढोकळा आहे, मॅगी आहे. हो, काय काय मिळालं वहिनी? काय काय आहे? हा, मग कधी येऊ आम्ही? आताच.
वेशभूषा स्पर्धा पाचवा क्रमांक रियाज गणेश जानवलकर, पुष्पा 2. पाचवा क्रमांक वेशभूषा स्पर्धा पाचवा क्रमांक रियाज गणेश जानवलकर, पुष्पा 2. चौथा क्रमांक आहे सुदेष्ण पवार, महादेव. तृतीय क्रमांक वेशभूषा स्पर्धा तृतीय क्रमांक किमिया दर्शन एकावडे, घुबडाचे. तृतीय क्रमांक किमिया दर्शन एकावडे.
मुगलों के विनाश की शुरुआत है.
अगस्त्या किरण दानी, कालिंदर. वेशभूषा स्पर्धा प्रथम क्रमांक सिद्धांत पालेकर, श्री महाकालेश्वर.
यशवी, काय काय आहे? काय काय सगळं?
वेशभूषा स्पर्धा जे सर्व स्पर्धकांना आपण बक्षीस देत आहोत.
बिस्किट, मला बिस्किट. वा, मॅगी पण मला मिळालेली आहे. यशवी येणार आहे.
प्रिया प्रसाद आंबेकर.
चला.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जो अतिरेकी हल्ला झाला त्यामध्ये आपले बरेचसे मराठी बांधव हुतात्मे झाले. त्या सर्व मराठी बांधवांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत या गाण्याच्या स्वरूपात.
तू मेरे प्राण आधार, प्रभु जी तू मेरे प्राण आधार, प्रभु जी तू मेरे प्राण आधारे, प्राण आधारे, प्राण आधारे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पुरुषोत्तम परमेश राम, श्री राम जय राम जय जय राम. सगुण सुंदर निर्गुण राम, श्री राम जय राम जय जय राम. वशिष्ठ शिष्य राजा राम, श्री राम जय राम जय जय राम.
कॅसेट आली आहेत आणि त्याच्यातली सगळी गाणी आहेत ना, ती आपले मित्र विजय महाडिक यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
निघाली राजाची पालखी, निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात.
कराओकेला वन्स मोर आणलाय.
Only track driver.